पेरणीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण चिया लागवड तंत्रज्ञान अगदी सोप्या भाषेत आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर याचा मार्केटचा काय विषय आहे, हे विकायचं कुठं? अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पेरायला तर दिल्या जातं, आम्ही उत्पादन काढतो, परंतु नंतर फसवणूक होते, त्याचं बियाणंच कोणी घेत नाही, त्याची सत्यता काय आहे? त्याचबरोबर असाही दावा केला जातो की याला जंगली प्राणी खात नाही, तर त्याची प्रॅक्टिकल सत्यता काय आहे, अशी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. आता सर्वप्रथम याला हवामान कसं लागतं आणि हे पीक कुठचं आहे, तर हे पीक अमेरिकेतील मेक्सिको प्रांतातलं आहे आणि तुमचं ज वजन कमी करण्यासाठी, कॅल्शियम वाढवण्यासाठी किंवा औषधी गुणधर्म याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे याला मोठ्या प्रमाणात मागणी असं सांगितलं जातं. आता याला हवामान कशा पद्धतीचं पाहिजे, कोणत्या हंगामात हे पीक घेतलं जातं, तर याला हवामान जे आपलं थंड हवामान किंवा आपल्याला रब्बी सीझनमध्ये जे हवामान मिळतं त्या पद्धतीचं हवामान याला पाहिजे. म्हणजेच काय, हरभरा जो आपला तीन चार महिन्यात येतो त्या तीन चार महिन्यात चिया सुद्धा येतो, म्हणून हरभऱ्याला पर्याय म्हणून आपण बघू शकतो, परंतु अर्थकारणानुसार हा हरभऱ्याला पर्याय ठरू शकतो का हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊ. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे की याला जमीन कशा पद्धतीची पाहिजेत, तर याला सर्व पिकांना आपण जसं बघतो की पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन पाहिजेत. हे जे पीक आहे चिया, याच्यामध्ये जर पाणी साचलं याचे मुळं किंवा याचे खोड जास्त खराब होतं, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजेत, मग ती मध्यम, भारी, हलकी तीनही प्रकारची जमीन याला चालते. आता आपण याच्या पेरणी पद्धतीबद्दल जाणून घेऊ. आता पेरणी याच्या तीन पद्धती आहेत. पहिलं म्हणजे काय की तुम्ही डायरेक्ट आपण फेकून द्यायचं, त्याच्यावर वखर आणायचा, त्या पद्धतीने त्यानंतर स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं, ते उगून येईल. ही पहिली पद्धत. दुसरी पद्धत अशी आहे की तुमचं छोटं जे पेरणी यंत्र आहे, कांदा बियाचं पेरणी यंत्र असेल किंवा तुमचं पेरणी यंत्र असेल किंवा बैलांची टिपण असेल, या माध्यमातून तुम्ही ते पेरू शकता. दोन ओळीतलं अंतर तुम्ही दीड फूट ते पावणे दोन फूट त्या ठिकाणी घेऊ शकता, दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट अशा पद्धतीने दोन ओळीतलं अंतर घेऊ शकता. या बियाण्याचं एकरी प्रमाण किती वापरायचं आहे, तर बियाणं आपलं तीळ नसतो का, तिळाच्या साईजचं किंवा तिळापेक्षाही छोट्या साईजचं, आपले राळे असतील, मोहरी असेल किंवा भगर असतील, त्या साईजची याच्या बियाण्याची साईज आहे. त्यामुळं याचं बियाणं हे आपल्याला सातशे ते नऊशे ग्रॅमच एकरी लागतंय. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कुठल्या तरी प्रकारचं खत किंवा काही वेगळ्या गोष्टी मिसळ करून मग त्याची पेरणी करू शकतो किंवा त्याला आपण स्प्रेड करू शकतो, फवारू शकतो, फेकू शकतो. आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोप सुद्धा आपण याचा टाकू शकतो आणि रोप टाकल्यानंतर सुद्धा आपण याला लागवड करू शकतो. अशा तीन पद्धती आहेत. तर रोप टाकणं ते खूप अवघडात जातंय, त्याच्यामुळे ते जे सातशे ते नऊशे ग्रॅम आहे त्याच्यामध्ये काहीतरी खत वगैरे कालवणे आणि त्या माध्यमातून त्याचं पेरणं ते एक सोयीस्कर राहील. अशा पद्धतीची पेरणी पद्धत आहे. बियाण्याचं प्रमाण याचं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता हे पेरणीची वेळ कुठली, तर तुम्ही याला ऑक्टोबर नोव्हेंबर पासून तर डिसेंबर पर्यंत याची पेरणी करू शकता. काही लोक जानेवारीमध्ये पण पेरणी करतात, परंतु ते आता त्या हवामान त्याला रबीचं पाहिजेत, मग त्यानुसार ते उत्पादनामध्ये कमी जास्त होऊ शकतं. आता याचं उत्पादन किती येतं एकरी ते जाणून घ्या. सरासरी याचं चार ते पाच क्विंटल किंवा तीन ते पाच क्विंटल असं उत्पादन येतंय आणि मॅक्झिमम म्हणजे बा चांगल्या शेतकऱ्याला याचं सात ते आठ क्विंटल त्या ठिकाणी किंवा आठ ते दहा क्विंटल अशा पद्धतीचं उत्पादन येतं. ही सत्य वस्तुस्थिती मी तुमच्या समोर मांडतोय, कारण की काय होतं, आपल्याला मोठ्या प्रमाणात शेतकरी बघतात आणि ते आपण जर एखादी गोष्ट चढून सांगितली तर मग शेतकऱ्याचा ओढा तिकडे झुकतो, म्हणून त्याच्या दोन्ही बाजू सांगितल्या गेल्या पाहिजेत आणि बॅलन्स करून विषय मांडले गेला पाहिजेत. त्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगतोय. आता तण नियंत्रणाचा एक महत्त्वाचा विषय आपण आंतरमशागती या याच्यामध्ये घेतो त्याला. तर आंतरमशागत करत असताना तुम्हाला दोन डवर कोळपी जे काय तुमच्याकडे म्हणत असतील डवरणी किंवा कोळपणी, त्याच्या पाळ्या दोन किंवा तीन तुम्हाला द्यावं लागू शकतात. निंदन तुम्हाला करावं लागू शकतं, खुरपणी ज्याला म्हणतात, तर तुम्हाला ते सुद्धा दोनदा किंवा तीनदा करावं लागू शकतं. याच्यावर कुठल्याही प्रकारचं तणनाशक आतापर्यंत नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला निंदन, खुरपण आणि डवरणी कोळपणी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची आंतरमशागत याची करावं लागते. याचा कालावधी हा सोयाबीन इतका आहे, म्हणजे तुमचं जास्त दिवसाचं सोयाबीन जितकं दिवस घेतंय म्हणजे काय एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस, म्हणजे जवळपास याचा चार महिन्याचा कालावधी आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही त्याला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पेरणी केली तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि फेब्रुवारीच्या एंडिंगला मार्चच्या मिडपर्यंत तुम्हाला ते येऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याला प्राणी खात नाहीत. मग जंगली प्राण्यामध्ये तुमचे वेगळं रुई येतो, त्याला नीलगाय म्हणतात, हरिण असेल, रानडुक्कर असेल किंवा जे काय जंगलात राहणारे प्राणी आपल्या शेताची नासधूस करतात, शेताचं नुकसान करतात, असे जे प्राणी आहेत ते याच्यामध्ये फार फार ते उभे राहतात आणि निघून जातात. याचा मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं प्रॅक्टिकल अनुभव मला सुद्धा आहे याचा, कारण की त्याला खात नाहीत, कारण की त्या पानावर विशिष्ट प्रकारचे थोडे केस असतात आणि त्याचा एक गंध असतो, त्या गंधामुळं तो प्राणी त्याला खात नाहीत. आणि नंतर जेव्हा त्याच्या हार्वेस्टिंगची स्टेज येते ते स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय त्याच्या पद्धतीने दिसतंय, त्याच्यामुळं प्राणी त्याला खायला काही विशेष डोकं लावत नाहीत, म्हणून जंगली प्राणी त्याला काही खात नाहीत. आता राहिला खत व्यवस्थापनाचा विषय, तर ज्या पद्धतीने आपण हरभऱ्याला खत व्यवस्थापन करतो तशाच पद्धतीची याची सायकल आहे. म्हणजे याला जे गोंडे वगैरे येतात तर याला पालाची गरज नंतर असते, सुरुवातीला याला नत्रस्फुरदची गरज असते. त्याच्यामुळे तुम्ही दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग वापरू शकता, अठरा अठरा दहा असेल, नऊ चोवीस चोवीस असेल, आठ एकवीस एकवीस असेल, अशा पद्धतीचे किंवा वीस वीस झिरो तेरा अशा पद्धतीचं एक नत्रस्फुरद पालाचं कॉम्बिनेशन असलेलं खत तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही सेंद्रिय शेती करत असेल तर मग नो प्रॉब्लेम, तुमच्या शेणखतावर तुमच्या शेतामध्ये ते तुम्ही टाकता किंवा सेंद्रिय खताचा, हिरवळी खताचा वापर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर फवारणी व्यवस्थापन. आता फवारणी व्यवस्थापनाचं याच्यावर विशेष कुठल्या प्रकारच्या आळ्या पडत नाहीत, याच्यावर फक्त मावा असेल, तुडतुडे असेल, भनका असेल याचा प्रादुर्भाव होतो. तर त्याच्यासाठी मी ज्या शेतकऱ्यांकडनं माहिती घेतली बरीचशी, तर किंवा आपण आधीचा जो राजूभाऊ बाजड यांचा व्हिडिओ केला होता तर ते सेंद्रिय शेती करत होते, तर ते निंबोळी अर्क फवारत होते, तुम्ही निंबोळी अर्क सुद्धा त्याच्यावर फवारू शकता. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला रासायनिक फवारायचं असेल तर मग क्लोरोपायरिफॉस, प्रोपेनोफॉस, प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन जे प्रोपेक्स सुपरमध्ये येतं, त्यानंतर तुमचं क्विनालफॉस, कुठलंही फॉस ग्रुपचं एक गॅस पॉयझन तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा आलिकासारखं कीटकनाशक सुद्धा घेऊ शकता.
त्याचबरोबर त्यासोबत तुम्ही साप, रोको अशा पद्धतीने एखादं बुरशीनाशक घेऊ शकता आणि एक दोन फवारण्या कराव्या लागू शकतात. फार फवारण्या करायची गरज याला नाही. पाणी व्यवस्थापनाचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, तर याला आपल्या गव्हापेक्षा कमी आणि हरभऱ्यापेक्षा थोडं जास्त अशा पद्धतीने आवश्यकतेनुसार दोन तीन पाणी द्यावं लागू शकतात. एवढं काही पाण्याचं व्यवस्थापनाचा विषय त्याचा भाग नाहीये. बियाणं काय भाव मिळतं याचं असा सुद्धा एक तुमचा प्रश्न असू शकतो. तर तुम्ही जर शेतकऱ्याकडनं घेतलं तर ऐंशी नव्वद रुपये किलो प्रमाणे ते दीडशे रुपये किलो प्रमाणे तुम्हाला बियाणं मिळेल. पण तुम्ही जर एखाद्या एजंट थ्रू गेले तर तुम्हाला तो खूप चढून फुगून सांगतो आणि मग त्या पद्धतीनं तुम्हाला तशा पद्धतीने सांगितलं जातं इतक्या लाखाचं उत्पादन होतंय, तितक्या लाखाचं उत्पादन होतंय आणि मग तुमच्याकडनं हजार रुपये किलो, दीड हजार रुपये किलो प्रमाणे बियाण्याचे पैसे सुद्धा वसूल केल्या जातात. त्यामुळं बियाणं घ्यायचं असेल तर शेतकऱ्याजवळून तुम्ही बियाणं घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये आमचे राजूभाऊ बाजडे हे शेतकरी आहेत, प्रामाणिक आहेत, शंभर दीडशे रुपये किलो प्रमाणे ते बियाणं विकतात आणि त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. विनाकारण कुठल्या एजंटकडनं स्वतःची लूट करून घेऊ नका. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मार्केटचा. आम्ही पिकू किती परंतु ते विकायचं कुठं? तर मग ते विकायचं कुठं हा जो प्रश्न आहे, तर याच्याबद्दल मी जेव्हा माहिती काढली तर दोन मार्केट याचे मध्य प्रदेशमध्ये आहेत, एक निमचला आहे आणि एक मंदसौरला आहे. तर एक शेतकरी मी जो आधीचा आमच्या राजूभाऊचा जो शेत व्हिडिओ केला होता तो डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्ण काढणी ते पेरणी ते काढणी आणि ते व्हिडिओ, फोटो, प्रत्यक्ष प्लॉट असा प्रॅक्टिकल तो व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता, त्या त्या माहिती तुम्हाला होऊन जाईल. परंतु मार्केटचा जो विषय आहे तर त्या व्हिडिओच्या खाली काही शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या होत्या की याच्यामध्ये चढ्या भावाना घेतो वगैरे सांगितलं जातं, मोठ्या प्रमाणात बियाण्याचे पैसे वसूल केले जातात, परंतु जेव्हा आम्ही लावतो लावल्यानंतर उत्पादन घेतो त्यावेळेस मग त्याला खूप हातापाया पडावं लागतं आणि तेव्हा कुठेतरी मार्केट आमच्याकडनं मार्केट अवेलेबल होते किंवा लोक घेतात आणि भावसुद्धा चांगला देत नाही, उत्पादनसुद्धा व्यवस्थित येत नाही. अशा पद्धतीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांचा फोन आला की ते म्हणे आमच्या घरचेच डॉक्टर आहेत, त्यांनी जरा तपासण्या वगैरे केल्यात म्हणे, तर आम्ही ते खातोय वगैरे, परंतु रिझल्टबद्दल त्यांना थोडं प्रश्नचिन्ह होतं. ते रिझल्टचं काही असो समजा पुढचं, परंतु आपल्या शेतकरी जो पिकवतोय ते पिकवल्यानंतर त्याला मार्केट मिळणं गरजेचं असतं. तर तुम्ही निमजला किंवा मंदसौरला जर तिथं कॉन्टॅक्ट तुमचा असेल तर तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट करून तिथलं प्रॉपर तिथल्या व्यापाऱ्यांचे नंबर घेऊन किंवा तिथून कुठं जातो तो माल ते त्याची लिंक लावून मग तुम्ही लावू शकता. हे चॅनल किंवा ज्ञानेश्वर खरात पाटील तुम्हाला हे लावा असं आव्हान करत नाहीत, फक्त तुम्हाला असं आव्हान नक्कीच करतो की याची संपूर्ण माहिती घ्या, मार्केटचा काय विषय तो बघा. माझ्याकडे जे काही नंबर असतील ते डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून ठेवतो, जेणेकरून त्या चिया उत्पादक शेतकऱ्यांना तुम्हाला भेटता येईल, बोलता येईल आणि त्यांच्याकडनं मार्केटची माहिती घेता येईल. आता सरासरी आमचे जे शेतकरी करतात त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला इकडनं दहा ते पंधरा हजार रुपयाचं रेट एजंट देतात आणि ते घेऊन जातात, परंतु काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एजंट वेळेवर येत नाही किंवा तो नेतही नाही. मग एक शेतकऱ्याचं म्हणणं असं होतं की बाबा मग मला असं टेन्शन आलं की हे विकतंय की नाही, मग मी ते कमी जास्त करून विकून टाकलं, मोकळा झालो आता कान धरले. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, ह्या ज्या मी गोष्टी सांगितल्या सगळ्या चांगल्या आहेत, त्याला जंगली प्राणी खात नाही, ते बक्कळ नफा देणार आहे, त्यात वादच नाही.
परंतु त्याच्या मार्केटची लिंक तुम्ही महत्त्वाची लावा. याचा एकरी उत्पादन खर्च हा जास्त काही येत नाही, पंधरा वीस हजार रुपये येतोय, परंतु मार्केटचा महत्त्वाचा विषय आहे. त्या मार्केटच्या विषयावर तुम्हाला तुमच्या जातीनं लक्ष घालणं गरजेचं आहे आणि तुम्ही ती लिंक लावायची गरजेची आहे. तुम्ही ती लिंक लावली तर तुम्हाला पेरायला ते काहीच हरकत नाही, नो प्रॉब्लेम. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर चिया उत्पादक असाल तर कमेंट्स करून तुमचे अनुभव शेअर करा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना ते वाचता येईल, त्याच्यावर मला परत अजून काही तुमच्यासाठी आणता येईल. तर अशा पद्धतीचे हे चिया आहे, याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या मन की बातमधून प्रसिद्धी दिली आहे. याला टी व्ही नाईन मराठी सारख्या मोठ्या न्यूज चॅनलनं सुद्धा प्रसारित केलेला आहे, दाखवलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय प्रश्न हाच आहे आमचा, की आम्ही पिकवतो किती पण विकायचं कुठं, आणि ते विकायचा प्रत्येक माल आता आम्हाला स्वतःला शिकावं लागणार आहे, मार्केटिंग करावं लागणार आहे आणि त्या दृष्टीने पुढे जावं लागणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. हे जे लॉंग व्हिडिओ असतात तिथं मी एका मिनिटात सांगत असतो संपूर्ण, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते बघता येईल. धन्यवाद.